शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजी सकाळी तळजाई टेकडी परिसर येथे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कादबाने, धनकवडी सहकारनगर सहाय्यक आयुक्त कार्यालय व पुणे महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनाखाली ब्रँड अँबॅसेडर श्रीयुत विक्रांत सिंह यांच्या माध्यमातून इन्कलाब जयते सायबेज आशा foundation, love care share work for compensation व ब्रह्माकुमारी संस्थेचे सभासद सदस्य, अनुयायी अशा विविध सहा संस्था यांच्या उपस्थितीत व संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी साधारणपणे 50 देशी झाडे लावण्यात आली. या उपक्रमामध्ये जवळपास 140 वृक्षप्रेमी सेवक, नागरिक सहभागी झाले होते. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा तसेच वसुंधरा वाचवा, स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, हिरवेगार पुणे. तसेच प्रत्येक नागरिकाने किमान एक तरी झाड लावावे व त्याचे संवर्धन करावे असा संदेश देत सर्वांनी शपथ घेण्यात आली. सदर कार्यक्रमास पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री लक्ष्मण कादबाने, स्वच्छता दूत ब्रँड अँबॅसेडर विक्रांत सिंह, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक विक्रम कातवटे, उद्यान विभागाचे हॉर्टिकल्चर मिस्त्री श्री डोळस, अतिक्रमण निरीक्षक श्री सोनार, वृक्ष समिती सदस्य पोमन तसेच धनकवडी सहकारनगर कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.